हाय.
हे तुझ्या ताब्यात येते.
आईच्या कोणाची?
कॉलला लागणार.
आता कुठल्या ब्लाऊज वाल्यांकडे काही बाकी नाही ना आपलं? माझं पण काही बाकी नाही.
तिकडचं देऊन टाक. अजून पाठवणार आहे का? ठीक आहे.
हे घे रे, तुझंच आहे ना मम्मी?
तिला काय झालं?
काय करते तू?
ए बघ, ह्या सप्तपदीच्या सुपाऱ्या पण आहेत. छे, बघ, उठ.
उठ ना बेटा, बॅग भरू दे.
ये तुझी छोटी बॅग भर, चल तुझी.
हे बघ, ही वाली भरायची तू.
तुझी बॅग भर, चल.
हे बघ, ही वाली.
तुझे कपडे जर भर.
हे बघ, ही वाली तू भरायची पर्या. हे बघ ना येडी.
बऱ्या.
दिदा, ए दिदू.
कुठे कुरवली आली आता?
तिला उठव जा ग.
हे बाई.
गावाला आली. गावाला आली. तुला थंडी नाही वाजत?
बाई, खिडक्या बंद कर की पोरगी गारटल. हा बेटा, तेच घेते मी. हा.
हो हो.
ते काय?
बघ हे.
म्हणजे येतात ना सगळी पळायला, इकडेच येतात मग सगळी पोरं.
रस्ता मोकळा येणार आहे भाऊ.
मोकळं इकडे काय वा, एवढं ट्रॅफिक थोडी आहे.
बस खाली, खाली बस, बस खाली.
आहेत त्या सगळ्या नावाच्या?
सोना इथं बघ. हा, ते घे ना.
अहो, घालायचं तर.
घ्या. ये इथं. हो पप्पा हाय, हो पप्पा हाय, हो हो पप्पा हाय. अजून एक कुणाला तरी बोलाव का पाच व्हायला? मम्मी पण आहे ना. बायका बोलव ना हळदी कुंकू लावा. झाले ना पाच जणी? हा, बोलव त्यांना. हे झाले पाच.
ऐ,
मग थांबले, मग थांबले.
तू तुझं काम कर.
आज पोट होत आहे मी. अरे बायका मला म्हणलं वल्ल करून लाव.
ए बाय, तुला येईल तसं बांध सपोर्ट.
खोबरं तोडायचं आहे का तुम्हाला?
बसा की आत्याखाली, आत्याला म्हणलं शिकवा बिकवा की आत्याला.
हो, बंद नका करू.
आम्ही आले की तुमचं त्यांच्या घरी.
तिला पण घ्या.
अगदी कोण
कोण आला तर सांग. हे घे, ही वाली चाळणी चालव.
हे सर, हे हे धर का वर त्याच्यात. पाच वाटी, पाच चिपटी, पाच चिपटी घेतली. हा, पाच चिपटी आहे. दगडे इकडे, चला दगडे.
हे घे धर.
हळदी कुंकू काढ.
काढलंय की.
मला पाहिजे, हा. कैची आहे की अजून? कैची द्या तिला.
झालं नाही ना अजून? झालं नाही ना तिकडचं? अगं हे हळूहळू करा.
ते हलणार नाही, खाली काय ठेवायचं?
मी यांना म्हणलं आताशी 10 वाजले, घाई नका करू.
ते नाही का आपण हंडा कशी ठेवतो ते गोल.
नाहीतर काय, मगापासून तुम्ही इथं पाहिजे होते. पैसे नको? राहू द्या, पैसे द्या मला, इकडं जमा करा. ही माझी सासू आहे. हे माझं मालक आहे.
बरोबर आहे, चिंतेने बरोबर दिमाग चालू.
हा, येऊ दे, बसणार बायका आरामात.
ए, एवढंच आहे. नाही मला राहू दे, साडीत पसरव. अगं तिथे बसू दे मला. ठीक आहे, इथे एक आहे.
माणसं काय काय करतात आणि त्याची व्हिडिओ काढायची. हात नको टाकू. यो, मी बघ, माझा दिसतोय कॅमेरामध्ये हात.
आणायला सांगू का?
सर्वांची काळजी, कोण कोण काय काय करतोय सर्वांची काढायची.
इकडे ये. इकडे ये, बायका यायला लागल्या.
हो, दिलं पण.
दिलं दिलं.
आणि तो टॉवेल काढ पहिला त्या ह्याच्यावरचा. ओय, टॉवेल काढ मग.
वरुटाने कुठली मग तिथं होते, कुठली जाते तिथं, तिथं कुठली जाते?
मोबाईल नाही माझा, माझा मोबाईल आहे. सोडणार सोडणार, तेवढाच टाइमपास आहे. हा, तेच. आपण लावून बघायचं घ्यायचं असतं थोडं.
देवाला जवळ.
माझा मम्मी नाही देत, बघितलं का?
कोणी एक त्या घर सगळ्यांना आहे त्या सोप ह्या आहे त्या
बाबू कुठं घालून
प्रिया आहे.
हा का बरोबर आहे.
प्रिया आहे की?
हो
प्रिया आहे.
आणि भाऊजी आणले भर आणले.
आता तर मुलाचाच घेऊन आले ते.
त्याच्या प्या.
दाखल झालं.
नको. चमचे घे पुसायला. त्या भोवताली पुस. तिकडे मला ती ही मागितली पाणी.
परत मेहंदीला बसते.
बंद करा माईक.
असं नाही सगळ्यांसमोर बोलायचं बेटा.
माईक बंद करा. ठेव तिथं.
कसं सुचतं यांना?
ए, फक्त आमच्या मावशीच्या लग्नाला या असं बोलायचं.
ए चिंता, हात कुठं बसायला तुझे?
आवाजच नाही.
त्याच्या खाली काहीतरी हातराय पाहिजे.
तुला काम करताना का?
बाई, एक टावेल देते मी.
किचन मध्ये ठेव.
ए बाळा बाळा नाही बाळा.
आवाज वाढवा, आवाज.
सवाखंडिया खारकीचा.
बोल. तिला बोलायचंय म्हणून मला तिथं बस.
देवाचा डावळा नंदी व शंभू देवाचा.
आमच्या आईला द्या आता.
गिरीच्या गिरीच्या पावन्याला वरत्नागिरीच्या गिरीच्या पावन्याला वयवगणाच्या गणाच्या जेवणाला वयवगणाच्या गिरीच्या गिरीच्या पावन्याला वरत्नागिरीच्या
रक्त आलं काय? पत्रिका आहे ती.
शिववरी आली शिववरी गाडी आली शिववरी. सुकली पानायाची बेडी सुकली पानायाची नवरी बाईची तुझी रुसली मानायाची रुसली मानायाची तुझी रुसली मानायाची. नायाचा
मुजीचा तू कैला, मुजीचा तू कैला, चंद्रहाराला दीपईला, हाराला दीपईला, चंद्रहाराला दीपईला.
मग मी दिला की बया, तू तशी ठेवलीस मग काय मी ठेवल? ए चिवीला बोलायचंय म्हणते, मी बोलते गाणं.
कोण बोलते?
काय वहिनी असं तुम्ही?
ए बाई, आईला बा त्या आजीला बसायला दे.
मावशी ये. अगे बाय
येऊन जाऊन असते.
नाही पडणार. ती बघा, ती नाही, तिला बांगड्या जपल.
घालायच्या नाही त्या.
परी.
ए, चिमटा निघतील तिच्या बांगड्या.
अहो, वाटल्यास तर तिला घातलं नाही तरी चालतील, हिरव्याच घाला.
हिरव्याच घाला.
घाला हिरव्या, पण ते निघालं नाही पाहिजे. थांबा, ते दोन आहेत ना अजून. हे दोन मारायला, नंतर पुढे दुसरे घालायचे.
सोनीची, सोनीची घ्या. मोठीची. हो, तेवढीच आहे.
करवली आहे ती. छोटी आहे म्हणजे. आहे का नाही परी? मावशीची करवली सांगतात ना.
तिथंच बस, बांगड्या घालायची. तिथंच बस, बायकांना बांगड्या घालायच्या.
काळा करून आले तू, ओके.
इकडे द्या बघू काय. नको आता इकडे, इकडे.
फक्त ते हे नाही भेटलं मंगळसूत्र बसलं.
थांब गा काकी, ते घाला मामी, थांब.
आणलीस का? बाकी नाही काय पाहिजे आम्हाला.
घातली काय स्वतः? ती हुशार आहे तशी.
तीच नव्हती आणली. हा, हा. नाही का? हो. ती त्याला पोरवे नाही त्या
कुठे गेले पोरं हे?
छोटाच घाला, तिला निघायलाच नको अशा.
हो, असं कसं आणलं?
तसंच असतं.
आलं ती.
देवाची म्हणजे ते असंच देत आहे.
ए, देवाची बरोबर आहे माऊ.
काय बसू दे तेवढ्या आहे.
बसते काय तेवढ्या बी भरपूर. कमी मध्ये भेटल्या, 50 रुपयाला दिल्या.
मी नाही बाबा.
मग?
संतोन आणले.
मग मामीच्या मापाच्या आहेत का? हा भर तेवढ्या ईद बघ आता इथून एवढ्या भर. हा.
एवढे नको, काय कर दोन.
थांब, एवढं पण हे नको करू. टाईट.
म्हणतील तेवढं दोन.
एवढं.
खौफ तो आवारा कुत्ते मचाते, मगर दहशत हमेशा.
ए साई वहिनींनी बॉक्स आधीच बुक केले.
ह्याच्यावर तिला हे ब्लाऊज पीस तर काय द्यायचं असतं?
दादी कुठे गेले?
कसं द्यायचंय?
हिला कसं द्यायचं?
माझ्या ब्लॉग मध्ये तुला पण घेतो, घे.
हाय चॅनल टू my
तुम्हाला पण हार करायचा का? तुम्हाला पण हार करायचा?
त्यांचं युट्यूब चॅनल टाकून ठेवा, घरच्यांना पाठवून ठेवतो.
पद्धत बघून घेतो, पद्धत बघून घेतो, पद्धत बघून घेतो.
आजूचा पण आहेर करायला.
जावयांचा मान येतो. हे नको रे, नको तू करू.
हा थांब, होऊ दे. या ना, जवळ या ना. चला समोर, स्माईल स्माईल.
ए, विठ्ठल कोणाला मला काय
अरे हा.
मला किती काय भांडणं होती लावू द्या.
चला इकडे बघा समोर.
दादा, तू असं हो जरा, ब्लॉग चालू आहे.
माझ्या नवऱ्याला बोलणार मी.
मावशी जायला.
ए, मावशे, मावशे ऐक ना. माझ्या नवऱ्याला बोलणार मी. मला मावशीने दिलंय. इकडे दे फोन तर मॅडम.
ब्लॉग चालू ठेव.
माझ्याकडे दे.
नाही आवडत. तू चालली आता?
जरा आता हे.
कोण आहे? मामी, 4 वाजता जायचं, सगळ्या बायका उठवतात.
आता अशोक मामा.
हा, झालं. अगं मग ते राहू दे ना, ती घेऊन जा घेऊन जायचं ते.
मग तुम्हीच बघ.
मग ते तिकडे येणार ते ना. कोण भरते त्यातली साडी? मला एखाद्यानं ती पण.
समोर स्माईल स्माईल.
स्पीकर पडल बाबा मारेल. स्पीकर नाही पडला की
ए पोरे.
तुम्ही तिकडे वर जा.
ऐकते का बघ ना ते एवढं माणसं.
बरोबर घेतोय.
ठीक आहे.
गेला गे गेला मिठीच घे.
अरे आडवा नाही आला.
हा, आंघोळ करायची त्याच्याने.
चला रेडी? वेट वेट, बघा इकडे समोर.
झोपा तरी आधी.
चला स्टार्ट.
ए दादू नको रे करू. ए आता झोपा की जावा सकाळी जायचे. डबा साई मामीला पाहिजे. ए मी काय बोलत होती, जावा की झोपा, सकाळी 4 वाजता जायचं ना आपल्याला. 9ला नाही, 4ला जायचंय.
ए दादा, नानाला पाहिजे.
भाकरी कधी करायला लागली तुला?
टोपी घाला सर्वांना.
अरे चंदू कुठे गेला? एक घातली बाबा टोपी तुझी मागात पडली असते.
यांचं डोकं येतं.
नाही, बरोबर आहे. ते खात्यावर बंदूक ठेवतो.
आजी इकडे बघा.
या जवळ या, जवळ.
जाय.
समोर इकडे.
या थोडं जवळ या.
आणि तू त्याच्यावरच आहे. हो गरीब गाय माझी.
अण्णा थोडं पुढे या.
किती गरीब गाय आहे.
ठीक आहे, इकडे बघा समोर.
एक मिनिट, होल्ड, होल्ड, इकडे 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 समोर.
ए सोना.
इथे बघा, या कॅमेऱ्यात.
मम्मी तुला देणार आहे ना?
बघा इकडे समोर. Smile, smile.
बघ आता. पकडून ठेव ना.
ए तातू आणि वहिनी आले, तातू आणि वहिनी.
ए, या रे.
अरे बापरे वहिनी, किती आले? 5 मिनिटं. म्हणून माझ्यासोबत चला. म्हणून माझ्यासोबत चला.
चला.
ए, वहिनी माझी.
चला पटापट.
ओ. ए परी, ए परी, मग तू बोलते तो दादा तसं करतो, तू फोटो काढते.
मस्त.
सांगायचं.
बोलले ना काढू नका. झालं का?
तयारच आहे.
अय भाऊ, अय चड्डीवाला भाऊ, जा की वहिनीला फोटो तरी काढायला.
पोरगी जागा.
अरे नंतर उद्या नाही भेटणार फोटो काढायला.
मोगली जागा आहे.
असं तर त्याला पण घेऊन घ्यायचं सगळ्यात तेच नाही. हो. ए बाळा परी माझा बसा.
चला, इकडे बघा समोर.
स्माइल करा ना, हसा ना.
काढ photo.
Hold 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 hold.
हे तू ब्लॉग घेतला गाडाला.
अरे
ब्लॉग एकदम क्लिअर आला तुमचा.
इकडे इकडे कॅमेरा.
हे निघा बाहेर.
अख्खा ब्लॉग काढायला तू. जा फ्लॅश घेऊन जा घरी. पाहिजे तुला फ्लॅश.
अरे थांबा थांबा, थोडं बाकी बघून जा. दोन फोटो ताता वहिनी बाकी जाता. बघून जा, बघून जा. छान आहे.
जेवण बिवून मोकळा होतो.
कसं आहे?
अगं नाही जाणतानी तर त्याच्यावरच देव.
इकडे बघा समोर.
इथं चार जण व्हायला तुम्हाला.
फायनली आम्हाला आहेर भेटलेला आहे. आम्ही आता चाललोय रूम मध्ये. ओ. नाही.
बोलले त्या आईला, आई ठेवून गेली.
हसा थोडा हसा.
अरे हे तर हे कुठं आहे?
इकडे बघा, इकडे समोर. नाना, थोडं त्या साईडला. इथं बघा नाना. नाना, इकडे बघा.
एक मिनिट, होल्ड होल्ड होल्ड. थांबा, मला फोटो घ्यावा, थांबा. इकडे बघा.
युट्यूबचं चॅनल.
गेलं तरी पण घे.
निघला निघला.
अगं, माझा बर्थडे नाही.
नवरीला झोप आली. किती वाजले? क्रिम्पिंग करताय. किती वाजले चिंटे?
तुम्हाला स्ट्रगल आहे, स्ट्रगल. लग्न करणं स्ट्रगल.
तिकडे बघ. अय्यो, ही मेकअप आर्टिस्ट आहे, न्यू तयार होते आता. हे ती बॅक कॉमिंग बघ कशी करते. हे ती बॅक कॉमिंग करते. मॅडम, तुम्ही काय करताय? मॅडम, तुम्ही काय करताय? ओय.
और तुम लाईन लगाओ, करेंगे हम.
ओ, काय करताय तुम्ही?
लाईन लगाओ, हम तुम करू.
हो मॅडम, तुम्ही काय करताय सांगा. हो, तुम्ही कुठली हेअरस्टाईल करताय? अय्यो अय्यो, गुंता गुंतीवाली.
हे परी, नको ग बाय. गो गो गो, हिला घे. बांगड्यांना लागतंय परी, लांब राहा.
पाठी बागू. गणेश गणेश गणेश.